नमस्कार, मी Khadtar Prawas वर्तमानपत्राचा मुख्य संपादक तथा Khadtar Prawas यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या कॉम्प्लेक्सला आलेलो आहोत. या ठिकाणी अशोक राजे हे उमरगा मतदारसंघातून शिवसेनेच्या माध्यमातून ते निवडणूक लढवणार आहेत
चालेल.
आणि त्या अनुषंगाने ओमराजे निंबाळकर खासदार यांना ते भेटा आलेले आहेत. त्यांच्याकडे त्यांनी आम आमदारकीचा निवडणूक लढवण्यासाठी त्यांनी प्रस्ताव दाखल केलेला आहे. नेमकं काय घडलं आणि त्यांनी काय शब्द दिला आहे हे आपण अशोक राजे यांना विचारणार आहात. आपण त्यांना विचारूया नेमकं काय घटना घडली आणि काय शब्द दिला आहे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी अशोक सरवदे उर्फ राजे यांना विचारूया. काय झालं अशोकजी, काच नेमकं कसं?
सर्वांना नमस्कार. सर्वप्रथम धन्यवाद आपल्या चॅनलला आपण या ठिकाणी भेट घेत आहे म्हणून. तर या माध्यमातून आज आम्ही ओमराजे निंबाळकर आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार यांना आम्ही प्रत्यक्षात काही शिष्टमंडळ घेऊन आम्ही उमरगा विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये इच्छुक उमेदवार म्हणून आम्ही या ठिकाणी बायोडाटा त्यांच्याकडे सादर केलेला आहे. वास्तविक पाहता आमची अपेक्षा अशी आहे की या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गद्दारी झालेली आहे आणि आज आई तुळजाभवानीच्या चरणी या ठिकाणी आम्ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केली की घे मशाल हाती आणि द्या मशाल आमच्या हाती, या गद्दारांना जाळून टाकण्याच्यासाठी, त्यांचे मनसुबे उद्ध्वस्त करण्याच्यासाठी जशी शिवरायांनी आई तुळजाभवानीच्या माध्यमातून जी भवानी तलवार घेतली, आज या खाली लोकशाहीमध्ये तशा भवानी तलवारीची गरज नसताना आज या ठिकाणी भवानीने मशाल आमच्या हातात द्यावी, जेणेकरून इथला गद्दार या ठिकाणी नेस्तनाबूत करता येईल.
उमरगा मतदारसंघ हा काँग्रेसचा आहे पारंपरिक, आणि काँग्रेसचा मतदारसंघ असताना तुम्ही कुणाकडून तिकीट मागणी केलेली आहे?
महाविकास आघाडीचा हा घटक पक्ष असल्यामुळे आणि या ठिकाणी मी शिवसेनेकडून, मी उद्धव ठाकरे गटाकडून मी या ठिकाणी उमेदवारी मागितलेली आहे.
तुम्हाला प प्रथम शिवसेनेला जागा मागून घ्यावी लागेल, सोडावी लागेल. शिवसेनेला जागा सुटली नाही, तुम्ही आमदारकीच कशी काय मागितली?
शिवसेनेला जागा, कारण शिवसेनेचं जो क्रायटेरिया आहे त्या रनिंग जागा ज्या ठिकाणी गद्दारी झालेली आहेत त्या गद्दारी झालेल्या जागा उद्धवसाहेब ठाकरे या ठिकाणी आदरणीय त्यांनी ते सोडणार नाहीत, ते संकेत आहेत. आणि जरी नाही सुटली किंवा जरी नाही आम्हाला मिळाली, शिवसेनेकडून जरी नाही मिळाली तरी आम्ही काय भविष्यामध्ये निवडणूक लढणार नाही. ज्यावेळेला मशाल जागा सुटेल एक शिवसेनेच्याच वतीने मी लढणार आहे, काँग्रेसच्या वतीने बिलकुल नाही.
अपक्ष नाही. मग आज उमरगा तालुक्यामध्ये आतापर्यंत महार, मांग, चांभार, ढोर, कोलार आणि ज्ञानराज चौगुले हे एस सीमध्येच आहेत.
हां,
महार समाजाला जागा मिळाली काँग्रेसपासून, पण मातंग समाजावर सातत्याने अन्याय झाला आहे.
तुम्ही हा अन्याय समूळ नष्ट करण्यासाठी कसं करणार, काय करणार आहे?
वास्तविक पाहता हे राजकीय उद्रेक ह्या समाजानं कधी दाखवलेला नव्हता.
हम्म.
आज पहिल्यांदा हा राजकीय उद्रेक समोर आलेला आहे. याची दखल तर सर्व पक्ष घेतील, विशेष करून उद्धव साहेबांची शिवसेना शंभर टक्के घेईल, आम्हाला विश्वास आहे. आणि हे जो समाजावर जे अन्याय झालेला आहे तो अन्याय दूर करण्याची एक प्रक्रिया म्हणून माझ्या माध्यमातून जर उमेदवारी मिळाली तर माझी प्रक्रिया आणि आमच्यासोबत असणारी जेवढी टीम आहे तो माझा हा विषय वैयक्तिक लेवलवर हा उमरगा तालुक्यापुरता मर्यादित नसून राज्याच्या लेवलवर आपला हा विषय पॉझिटिव्हपणे समाजापर्यंत जाईल आणि त्या समाजाला न्याय मिळण्याची आशा माझ्यामार्फत होईल, ही अपेक्षा आमची.
उद्धवजी ठाकरे त्यांचे वडील बाळासाहेब ठाकरे यांच्या एकोणीसशे पंच्याण्णवच्या काळामध्ये बारा आमदार मातंग समाजाचे होते, पण आता शिवसेनेमध्ये तेवढे आमदार दिसत नाहीत. निश्चित तुम्हाला मातंग समाजाला न्याय दिला पाहिजे उद्धव साहेबांनी, तुम्हाला अपेक्षा आहे का? कारण त्यांच्या वडिलांनी न्याय दिला, पण उद्धवजी न्याय देतील का?
आम्हाला त्या
काय मत आहे तुमचं?
शंभर टक्के उद्धवजी न्याय देतील, कारण त्यावेळा त्यांच्या वडिलांना पण न्याय दिला होता आणि यांनीही न्याय देतील. कारण सध्याची सिच्युएशन अशी तयार झालेली आहे की मोठ्या प्रमाणामध्ये उपेक्षित दलित घटक आणि मुस्लिम घटक हा या शिवसेनेकडे आकर्षिला झालेला आहे. आम्ही वैचारिक लेवलवर आजच्या तारखेमध्ये उद्धव साहेबांनी जी शिवसेनेच्या संदर्भातली जी भूमिका घेतलेली आहे की बाळासाहेबांचे वडील असणारे आदरणीय प्रबोधनकारांचा जो विचार यांनी पुढे आणलेला आहे तो विचार तो वारसा चालवण्याची भूमिका त्यांनी घेतली असल्या कारणाने इतर सर्व समाज घटक त्यांना मोठ्या प्रमाणात अटॅच झालेला आहे. आणि आमची समाजाची भूमिका म्हणजे सामाजिक चळवळीतलाच कार्यकर्ता हा समाजाला खरा न्याय देऊ शकतो, हा एक विश्वास आणि हे पटलावर अशा पद्धतीचं चित्र निर्माण झालेलं आहे. त्यामुळं आम्ही एक चळवळीतला कार्यकर्ता असल्यामुळे या समाजाला न्याय देण्याची प्रामाणिकपणे भूमिका हे मी देऊ शकतो असं समाजाचा जनतेचा विश्वास असल्या कारणानं मला खात्री आहे की या संदर्भामध्ये पॉझिटिव्ह निर्णय घेतील.
तुमच्या समाजाचे मातंग समाजाचे विष्णू कसबे नावाचा एक कार्यकर्ता आहे, तो समाजाला अंधश्रद्धेकडे ओढून घेऊन चालला आणि अंधश्रद्धा त्याच्यावर लादण्यासाठी सातत्याने भाजप भाजप हा पक्ष त्याला साम दाम दंड धन सगळंच पुरवत आहे, पण त्याच्यामुळे आर एस एसच्या गोटामध्ये मातंग समाजाचे माणसं जास्त चाललेले दिसतात. यावर आपलं मत काय?
आदरणीय विष्णू साहेबां कसबेंच्या बाबतीमध्ये ते आमचे आदरणीय नेते आहेत, त्याच्याबद्दल वादच नाही. परंतु त्यांना जी भूमिका ती राजकीय भूमिका नसून प्राथमिक त्यांनी लेवलवर त्यांनी सामाजिक भूमिकेचा अजेंडा मोठ्या प्रमाणात राबवलेला आहे. पण तो राजकीयदृष्ट्या त्यांनी राजकारणाच्या दृष्टीनं ते राजकर्ते जो जशा पद्धतीनं वापर करून घेत आहेत त्याच्यामध्ये मी आदरणीय विष्णुभाऊ कसबे सावध आहेत.
आज जरी असं दिसत असलं तर भविष्यामध्ये ते चित्र निश्चितपणानं
विष्णू कसबेंच्या वागण्यामुळे महाराष्ट्रातल्या मातंग समाजाचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. शिक्षणाचा अभाव, अंधश्रद्धेचा जास्तीत जास्त उठाव आणि स्वार्थ साधण्याची पद्धत विष्णू कसबे करतात आणि महाराष्ट्रातल्या मातंग समाजाचं भाजपाच्या माध्यमातून वाटोळं करतात असं समाजाचं मत आहे. आपलं मत काय?
वास्तविक पाहता विष्णूसाहेब कसबे ज्यांचं जे काम आहे त्याहीपेक्षा वैचारिक लेवलवर आंबेडकरी चळवळीच्या ताकदीतले नेते विष्णूसाहेबांच्या कसबेंच्या वेगळ्या मुवमेंटमधून आजही मोठ्या प्रमाणामध्ये काम करतायत. त्यांच्यामुळं जर ज्या वेळा समाजाला असं वाटेल की आपला इथं कुठंतरी या ठिकाणी भावनिक बळी होतोय, ज्या दिवशी वाटेल त्या दिवशी ही मुवमेंट मोठ्या प्रमाणामध्ये होईल आणि जसं चित्र समाजामध्ये आहे तसं होणार नाही. कारण तशी पॅरलल ताकद विष्णुभाऊंच्या वैचारिकतेपेक्षा पॅरलल ताकद मोठ्या प्रमाणामध्ये समाजाची या ठिकाणी आंबेडकरी चळवळीच्या माध्यमातून फुले शाहू आंबेडकरांचा विचार मांडणारा मोठा घटक, बुद्धिजीवी घटक मोठ्या प्रमाणात बाहेर असल्यामुळं बुद्धिजीवी घटकच परिवर्तन करू शकतो. अज्ञान अशिक्षित घटक जो जोडला गेलेला भावनिक दृष्टीनं विष्णू सरांच्या माध्यमातून, तर तो काय त्या ठिकाणी इफेक्टिव्ह होणार नाही असं मला वाटतं.
विष्णू कसबे समाजाला सांगतात की मी समाजासाठी नोकरी सोडली, पण विष्णू कसबेने नोकरी सोडली आणि बायकोला स्वतःच्या नावावर ला लावलं गेलं आणि विष्णू कसबे मातंग समाजाला वेड्यात काढून मातंग समाजाला फसवून स्वतःचा स्वार्थ करतंय ही दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमधून दिसून आलं. कारण त्यांनी एक पत्र काढलं मातंग समाजाचा लहुजी शक्ती सेनेचा पाठिंबा भाजपाला म्हणून आणि तिथून आर्थिक देवाणघेवाण झाली, एकही सीट त्यांना मिळाले नाही उमेदवारीचं. यामुळे मातंग समाजाला विष्णू कसबे फसवतात असं वाटत नाही का?
वास्तविक आता एवढ्या मोठ्या नेत्यांच्या बाबतीमध्ये वैयक्तिक लेवलवर असे कमेंट करणं ते उचित ठरत मला मी समजत नाही.
तुम्ही जवळचा कार्यकर्ता म्हणून बोलतोय,
मी जवळचा कार्यकर्ता नाहीच ना त्यांचा, बाजू नाही.
तुम्ही त्यांची बाजू घेऊन बोलतात असं दिसतंय.
समाजाच्या अस्मितेचा भाग म्हणून ज्या ज्या ट्रॅकनं ते पुढे पुढे गेले आहेत त्या भावनांचा आदर करून त्यांचा आदर करतो मी.
तुम्ही आता आमदारकीचं तिकीट मागतात. शेवटचा प्रश्न आहे हा की मातंग समाजाचं भलं करण्यासाठी उमरगा तालुका असू द्या किंवा धाराशिव जिल्ह्यातले दोन मतदारसंघ असेल, त्याच्या बाबतीमध्ये तुमची भूमिका काय? तुम्ही काय आव्हान करणार मातंग समाजाला? कुणाच्या बाजूनं राहा की जेणेकरून मातंग समाजाचं भलं होईल? कारण काँग्रेसच्या काळामध्ये अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ मातंग समाजाला मिळालं. काँग्रेसच्या काळामध्ये अ ब क ड करून आरक्षण द्यावं म्हणून तत्कालीन मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी मातंग समाज अभ्यास आयोग स्थापन केला. क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे आयोग असं विधायक काम कुठल्याच पक्षाने केलेलं नाही. शिवाय शिवसेनेनं बारा आमदार दिले इथपर्यंत ठीक आहे, पण बाकीच्या पक्षाने कुणीही मातंग समाजाला न्याय दिलेलं वास्तवात दिसत नाही. तर मातंग समाजाने कोणत्या पक्षाच्या पाठीमागं उभा राहावं असं तुम्ही आमदारकीचा उमेदवार भावी काळातला म्हणून तुम्ही समाजाचा नेता सुद्धा होतात. तुम्ही नोकरीत काही दिवस कालावधी गेलात पण समाजाचा नेता म्हणून बी काम केलं आणि आता आमदारकीचा कॅन्डिडेट आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या जवळचा एक कार्यकर्ता म्हणून समाजाला काय आव्हान करा, कोणची दिशा योग्य?
तर या संदर्भामध्ये समाजाला आव्हान मी एवढंच करेल की समाजातला जो लढणारा तरुण आहे, जो वाघ आहे, वाघांची निवड समाजाने करावं आणि वाघांची निवड करणारा जो कुठला राजकीय पक्ष असेल त्या पक्षांच्या सोबत समाजाने जावं.
तुमच्या मते कोणता पक्ष आहे?
मेंढरांची मेंढरांची भरती करणाऱ्यांच्यासाठी त्याच्याकडे जावं नये.
कोणता पक्ष आहे वाघाचा? ना तुमच्या मते वाघाचा पक्ष कोणता आहे?
शिवसेना हे वाघांचे पक्ष आहे.
शिवसेना ही काँग्रेस सोबत आहे आता महाविकास महाआघाडीमध्ये.
वैच
वाघाची महाविकास आघाडी असं म्हणता येईल का नाही?
वैचारिक तडजोडचा तो भाग आहे, पण शिवसेना ही वाघ वाघच आहे.
तर हे आहेत अशोकजी सरवदे राजे, हे आमदारकीचं तिकीट मागतात. तमाम पक्षाच्या माध्यमातून शिवसेनेला ही वाघ उपमा दिली आणि वाघाची सेना हे खरं आहे, कारण बाळासाहेब ठाकरेंच्या काळामध्ये शिवसेनेचं नाव काढण्याची सा ताकदसुद्धा कुणाची नव्हती. एवढी शक्तिशाली सेना आहे, आजही आहे, भावी काळात बी राहील. या शिवसेनेकडून यांनी तिकिटाची अपेक्षा केली. उद्धवजी बाळासाहेब ठाकरे मातंग समाज महाराष्ट्रातला आपल्या पाठीमागं उभा करण्यासाठी नेमकी काय भूमिका घेतात, या भूमिकेकडं महाराष्ट्रातल्या तमाम मातंग समाजाचं लक्ष आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे मातंग समाजाच्या बाबतीमध्ये, मातंग समाजाच्या हिताची, मातंग समाज आर्थिक, सामाजिक, राजकीय सक्षम बनवण्यासाठी काय भूमिका घेतात ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas YouTube channel, या चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे समाजहिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.